नमस्कार मंडळी, आज आपण अगदी साधी सोपी तरीही पौष्टिक पोटभरीची अशी रेसिपी बघत आहोत, Banana Smoothie. करायला खूप सोपी आहे, कमी साहित्यात होते आणि पोटभरीचे होते. चला मला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आता इथं मी खजूर घेतलेले आहेत. ह्या खजुराच्या सगळ्या बिया काढून घेतल्या. साधारण पाव वाटी खजूर मी दुधामध्ये साधारण एक तासभर भिजवत ठेवलेले आहेत. आता आपण हे खजूर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. आता यामध्ये मी 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत. केळी चांगली पिकलेली असावीत. आता मी दोघांसाठी करते त्यामुळे मी इथं 2 केळी घेतलीत. तुम्ही त्या अंदाजाने केळ आणि खजूर कमी जास्त करू शकता. आता यामध्ये एक पेलाभर दूध घालायचे आणि सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. उन्हाळ्यामध्ये काय होते, शक्यतो काही खायची इच्छा आपल्याला होत नाही. मग अशा वेळी नाश्त्याला हा स्मूदीचा प्रकार करून खावा. पोटभरीचे तर होतेच, हेल्दीही आहे आणि पटकनही होते. डाएटवाल्यांसाठी सुद्धा हा एक चांगला पर्याय आहे. बरं, आता इथं खजूर घेतले आहेत आणि केळ घेतलेलं आहे. दोन्ही चवीनं गोडसर असतात, त्यामुळे मी साखर घातलेली नाही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडी साखर घालू शकता किंवा मधसुद्धा घालू शकता. आता ह्याच्यावर मी ड्रायफ्रूट्स घालत आहेत. आपल्याला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स बारीक काप करायचे आणि ह्याच्यावर घालायचे. दिसायला पण छान दिसते आणि हेल्दीही आहे. तयार आहे आपली Banana Smoothie. ही स्मूदी उपासाला सुद्धा चालते. ही स्मूदी करतानाच थंड दूध घेऊन स्मूदी करू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून स्मूदी खाऊ शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तरी अशी नुसतीच रूम टेम्परेचरवर सुद्धा खाऊ शकता. तयार आहे आपली हेल्दी पोटभरीची Banana Smoothie. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, असेच मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात रहा. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त हेल्दी पारंपरिक रेसिपी आम्ही नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.